गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलात, जेवण बनवलं आणि सगळं स्वयंपाक आवरला, देवपूजा झाली आहे. तर तुम्ही विचार करत असाल एवढं जेवण घेऊन कुठे चालले, आणि आत्ता तुम्ही बघितलात हे सगळं जेवणाचे डबे भरलेत, पॅकिंग केले, पाण्याच्या बाटल्या भरल्यात, बॅगा बिगा भरल्यात. सो तुम्हाला विचार पडला असेल ही कुठे चालले, तर येस, मी चालली आहे माझ्या माहेरच्या देवीला, आंगणेवाडीला. आंगणेवाडीची यात्रा आहे आणि तुम्हाला माहितीच आहे मी मालवण साईडची आहे. सो जशी आग्र्यांची आपली आई एकविरा माता, तशीच सेम आमच्या मालवण भागामधली आई भराडी देवी ही आमची कुलस्वामिनी आहे. आणि त्याच्यानंतर माझी जी माहेरची कुलस्वामिनी आहे पावनाई देवी, सो तिथेही मी जाणार आहे दर्शन करण्यासाठी. सो माझ्यासोबत कोण कोण येणार आहे आणि आम्ही आता इथं आता रेडी आहे, जे मी गेले आंघोळीला. तर आता हे ब्लॉग्स किती पार्ट्समध्ये येणार आहे हे मला माहिती नाही, पण मी जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि ह्या एक छान पिकनिक पण आहे आणि थोडंसं चेंज आणि छानसं देवीचं दर्शन पण होणार आहे. सो तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. 3-4 पार्ट्समध्ये ब्लॉग येतील, पण जेवढं शूट करता येईल तेवढं मी करेनच. तर येस, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, आम्ही निघालो आहोत आता. माझ्या अवतारावर जाऊ नका कारण मी लवकर उठले. आणि एक मेंबर तुम्हाला दिसला आहे, कल्याणी. Good morning. आणि थांबतो नारळ ठेव. आणि एक दुसरा मेंबर दिसला आहे, मोनिका. अजून मेंबर आहेत ते तिथे. हाय कर कामाचे, <laughs> गुड मॉर्निंग तर कर. आणि आम्ही काय, आणि 5:30 वाजले नाही आहेत, आता आम्ही निघतोय. नारळ ठेव, पप्पा हे करते.
अच्छा पप्पा.
आणि हो, आणि इथे कोण काय नाही करणार गे. आणि स्पेशली गाईज एक माणूस आलाय आमच्या बॅगा बॅगा बांधायला. कौस्तुभ येत नाहीये. आणि ही आमची गाडी आहे, सगळे वरती बॅगा लावल्यात आणि इथे पण आहेत आणि योग्य आहे.
<laughs> काळोखात दिसत नाहीये आणि जिमी पण दिसत नाही. योग्य हाय कर.
आणि सगळ्यात लेट श्रद्धा म्हात्रेला झालेला आहे.
ते दिसलं लोकांना कधी आले ते कामाच्या.
तुम्ही ब्लॉग चालू केला म्हणजे तुम्ही पहिला आले. या बरं.
<laughs>
ते आहे ना जरा लांब नाही हो.
आणि धैर्य तिथे कुत्र्यांचं काम करतोय.
आणि पाया पडले आणि पाया नाही पडले.
कोण तो ना? छान. चला.
पहिले सीटला तर नाश्त्यापर्यंत कब्जा असणार आहे माझा.
ठीक आहे.
ना असं कुठे पनवेलला?
तू काय शोधतोय? तुला अजून तुझ्या कानातलं भेटत नाही. गाईज, योग्या कानातले विसरून आलाय बॅगेत. कसू, तुला काय वाटतं? आम्ही चाललोय.
कोणत्या कानातलं राहिलं?
रडू नको. कल्याणीच्या आठवणीने.
कोणत्या कानातलं राहिलं?
नाही नाही, बॅटरी.
अरे पण तू त्याच बॅगेत ठेवलंय का, काय मोनिकाच्या बॅगेत?
नाही, त्यांच्याच बॅगेत असते ते सामान. पण घेतलंय का तुम्ही नक्की?
चला आता आम्ही बसून घेतो.
या ना, मी काढते.
आणि गाईज, आम्ही बसलो आहोत गाडीत. सगळे काळोख झालाय. आणि आमचे पप्पा नारळ काढतायत. सो
गणपती बाप्पा मोरया.
थांब, नारळ काढू दे कल्याणी, शांत बस.
ते तो फ्लॅग आणला का तुम्ही फ्लॅग?
ठेवल्या ठेवल्या, मागे ठेवल्या.
गणपती बाप्पा मोरया, वरडी मातेचा,
दो दो
आई एकविरा माऊलीचा.
दो दो.
पाहुणा आईच्या नावानं.
सांग बरं. आम्ही निघालो आहोत आता.
साताऱ्याला गाव कुठचं दादा?
हा, आता कल्याणी आमची स्टार्ट झाली आहे, कारण तिच्या एकाच गाव ड्रायव्हर पण तिच्याच गावचे भेटलेत.
तारळीच आहात तुम्ही? हा. अच्छा, तारळीची म्हणजे मावशी आहे. जसे तुम्ही कधी होतच नाही का?
नाही, सगळे जवळ.
जवळची असल्या ओळख विचारतात.
आणि आई शुभप्रभात. सूर्यास्त झाला आहे.
अरे सूर्योदय झालाय, सूर्योदय. Good morning.
सूर्योदय झालाय, सूर्योदय.
वाट लावून टाकली.
परत एवढं बोलून आल्यापासून पण ते तेच करते बरं.
मुद्दाम मुद्दाम.
तू बोललास ना ब्लॉग मध्ये घे म्हणून जिमी
परत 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 रिपीट रिपीट.
बरोबर.
आता मी 10
केला. 10 वेळा नाही, चल एक एक ही बार में टेक देतीये, बार बार नाही.
मग राहून दे तुझा टेक, तुला
ह्यांच्या इथे आहे ना टेक.
टेक आमच्याकडे आहे, मोबाईलला राहतो टेक.
अरे यार, तुम्ही तुमच्या सगळ्यांचे टेक आणले आहेत यार, माझा टेक नाही आणला तुम्ही.
आहे ना. असू दे.
ऍक्च्युली हे चुकीचं केलंय ना, काय मतलब आहे का?
हा, तुम्ही तुमच्या
काय
गाव बिव असेल तर ठीक आहे.
नवऱ्याला टेक आणलाय त्यांनी त्यांच्या नवऱ्याला टेकवलंय.
आणि सकाळी मस्तपैकी उजाडलेला आहे.
मला असं वाटतं मी कबाब मध्ये आहे.
झोपलेली होती मी मस्तपैकी झोपलेली.
अरे आता तुम्ही बेडवर कसं झोपणार आहात? एक वेळ तुम्ही, एक वेळ ती लोक झोपायचे ना.
आपण तिघी वरती, हे दोघं तिघं खालती.
बघ कल्याणीची.
हो चालेल, ठीक आहे.
हे तिघ जण काश्मीरमध्ये आले आहेत. कल्याणीची चादर आणि योग्याचं काय, योग्याला पुरत पण नाहीये. योग्या
तुम्ही ब्लँकेट घेऊन थकले, झोपले.
नाही, ब्लँकेट नाही, मी शॉल आणले. बघा गाईज, मी शॉल आणले.
दाखवतो असा रोड सोडून बाजूला
एक झोप झाली
बघा,
ठेवलं डायरेक्ट.
यांची.
हा, ब्लँकेट
माझी एक झोप झाली आहे.
तिथे चौकशी केली, हा बोलतो जाईल ना.
वर झोप झालेली आहे.
हा मग काय, ब्लँकेट नाही योग्या, ती शॉल आहे.
7:30 ते 7:30.
नाही, ब्लँकेटच आहे.
आता तू घेतलाय तो ब्लँकेट आहे जो की तुझ्यापर्यंत पोहोचत नाहीये.
चादर आहे. हो पाहिजे का तुम्हाला? घ्या तिथे थोडीशी.
नाही नाही नाही, बस झालं, बस.
नाही नाही, राहू दे.
नको.
सरका जरा त्यांच्याकडे. हो
कोणी सांगितलेलं याला अर्धी पॅन्ट घालून हाफ चड्डी घालून यायला?
एकदा झोपले का झोपलो मग.
फुल चड्ड्या घालून यायच्या होत्या. इथं काय
गरमी आहे आता पुढं.
थंडी
याचं बकबक होतंय, याचं बकबक होतंय तो.
बघ नाही, डायलॉग मारला असता.
दादा जाऊ दे, मारून टाका.
हे जाऊ दे, मार योग्या, असं काय नाही, असं नाही हा, आपल्या ब्लॉग मध्ये असं नाही करायचं, मारू का नको, डायरेक्ट बोलायचं.
तेव्हा इथं रुईची झाड फुलं बघ ती.
कुठे हो?
तिथं ते
काय
आता आपण कुठे आलोय?
आता आपण पेनला पोहोचू, पेनला.
आलं इकडच कुठं तरी आलं.
पेणला.
गणपती घ्यायला जाऊ.
तर गाईज आम्ही उतरलो आहोत जोशी वडे, छान हॉटेल आहे, तर तुम्हाला दाखवते. जोशी वडेवाले यांच्याकडे आम्ही आता नाश्ता करायला उतरलोय. फ्रेश होणार, कारण कधी पण आम्ही जातो या साईडला, गावी जाण्यासाठी आम्ही जातो, तर आम्ही इथे थांबून नाश्ता करतो जोशी वडे यांच्याकडे. सो आता आम्ही नाश्ता करणार आहोत आणि सगळेजण आपापली जागा घेतात. <laughs> काय बोलला योगा? काय
आमच्या बाप्पाच ऑर्डर आहे.
जोशीवर खायचे
हा इथेच टाकून जायचे.
तिथे रिसेप्शन आहे,
हा
ए कोण कोण काय काय खाणार आहे फटाफट बोला.
ते झोपायची पण
बसवडे.
तो घे ना मेनू.
थांब मी बघते.
म्हणजे एक पाव कमी सांगा मला.
एक वडापाव आणि एक फक्त वडा. एक वडापाव एक
जिमी ऑर्डर घेतोय मग कसा? आ? का
दोन वडे एक पाव.
दोन वर नाही, वडा टेस्टी असतो.
एक पाव कमी सांगा असं.
वडा उसळ.
धैर्य तुला, धैर्य तुला काय
मला काय वडापाव?
वडापाव? सगळ्यांची ऑर्डर आली आहे. जिमीचा वडा उसळ,
यांच्या मॅडमचा स्पेशल ऑर्डर आहे साधा डोसा.
माझा साधा डोसा, येस.
साधा डोसा
धैर्याचा वडापाव, कल्याणीचा वडापाव, मोनिकाचा वडापाव, योग्याचा वडा उसळ.
हा ठीक आहे.
ह्यांचं काय चाललंय? तू घेतो का मी घेते, मी घेतो का तू घेते?
तू नाही काय चालेल, आवडेल तुला, चालेल.
आवडेल चालेल मला.
चालेल मला. मशेरीची ऍड.
मोनिकाने खाण्याच्या आधी मोनिकाच्या तोंड. वा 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 वा.
वहिनी, पर्णिकाची आठवण येते का?
अजून माझ्या आणि खूप मेहनतीनंतर मला गाईज हा डोसा भेटला आहे.
खूप मेहनतीनंतर जागेवरून उठल्या नाहीत हा, आणि म्हणे फार मेहनतीनंतर मला डोसा मिळाला. तो बिचारा मुलगा खालून गेला तरी उठले
प्लेट दे ना प्लेट.
मग
नाही.
येऊ का? तू मिरची खाणार आहे?
काय ना,
टॅलेंट आहे इकडे, टॅलेंट
याला आळशीपणा म्हणतात, आळशीपणा.
टॅलेंट.
कल्याणी मिरची खाणार.
मोनिका, बडीशोप आपल्या घरची नाही, बाटल्या घेऊन पळू नकोस.
बस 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 बस.
हो, ही तुमची बाटली बडीशोपची घेऊन पळते. धैर्य, हे इथे हे आहे का बघ ना. काय?
काय घ्यायचं सांग ना.
हा, हे बघ, हे हे हे
काय हे काकीने घेतलंय मोनिका.
नाही, ते साधे आहेत ना मोनिका. ओ, सुपारी आहे का हो गोड? म्हणजे ह्याची आवळा सुपारी.
डॅडीने दिले आणि मी दिले, काय फरक नाही पडत रे.
सगळ्यांचा नाश्ता झाला आहे.
हा.
तुझा बापूस वरून येईल, तुझा बापूस घेईल, तू आहेस ना. एक बॉटल तू, एक बॉटल योजी मी.
हो, बोला ना तुम्ही काहीतरी.
काय
मोठ्या नावाने घरून पाणी आहे, घरून पाणी आहे.
हो ना.
आल्याकडे बघत नाही.
येडा, तुला कळतं का मालवणला जाऊन ठाण्याचं पाणी?
अरे घरून पाणी या म्हणजे तुम्ही उचला, तुम्ही उचला, ब्लॉक काढणार नाही मी इकडे अशी उभी राहणार.
हा बस, मालवणला जाऊन ठाण्याचं पाणी पियाला मिस नाही करणार का?
मी फक्त अशी उभी राहणार.
येस. आणि गाईज, माझं काम हेच आहे 4 दिवस, टू बी कंटिन्यू. हो की नाही? मस्तपैकी आता आमचा नाश्ता झालाय आणि आता अजून पोचायला जाम टाईम आहे. आणि मग मध्ये कुठेतरी आता ए वाजले किती ग कल्याणी?
8:26.
8:26 झालेत,
नाही, 8:30 वाजले.
8:30 झालेत. म्हणजे आम्ही आता डायरेक्ट थांबू जेवायला. आणि जेवायला काय मेनू आहे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलातच की काय काय बनवलं होतं. आणि कल्याणीला पण काहीतरी सांगितलं होतं बनवायला, सो कल्याणीने बनवून आणलेलं आहे. तुम्हाला दाखवेन जेवायला जाऊ तेव्हा. आणि आता गाडीमध्ये जाऊन बसतो. तर आता आम्ही उतरलो आहोत. आवळ्या जावळ्या कावळ्या सगळ्या चालल्या आहेत पुढे. आणि गाईज, मी आणि योगा आम्ही तिघ, मोनिका पण, आम्ही सगळे झोपलेलो आम्ही.
मी निळे निळे झालेला आहात, निळे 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 पिवळे झाले ना तुम्ही.
हा येस.
मी पिवळे पिवळे हिरवे.
आणि आम्ही आता परशुराम मंदिरामध्ये जाणार आहोत.
निळे निळे.
परशुराम मंदिर आहे. आपण कुठे
परशुराम मंदिर.
चिपळूणला आम्ही पोचलो. तर आता मंदिर किती लांब आहे?
गॉगल नाही घेतला.
अरे मी तेच सांगतोय.
2 मिनिट.
हा.
कासव, ओ my God, मस्त ना गाईज? कासव बघा, दोघं जण आहेत. मस्त मस्त.
अजून पण दिसतोय का काहीतरी? 10चे कॉईन.
हम्म. योग्य योग्य, काय तुझं दिसतात 10चे कॉईन. तो तिथे पण एक कासव आहे, तो बघ तिथे पण आहे. चला आपल्या,
काय जायचं की नाही?
हा ये चल. रंबा संबा पुढे गेले आहेत. परशुराम मंदिर, परशुराम मंदिरात आम्ही पहिल्यांदाच आलो. मग अच्छा, हे काय असं घ्यायचं? ओके ओके ओके. अच्छा, हे असं लिहून दिले. योग्याला आहे ना परमिशन नाही, धैर्याला. हां हां. आईच रेणुका मातेचं छान दर्शन झालं. परशुराम मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तर ते आम्ही जस्ट जायला आणि तेवढं ते माहिती सांगायला असं झालं होतं. त्यामुळे ठीक आहे, काय हरकत नाही. चला.
बरोबर. हो, मी तेच बघितलं. मी इंडेक्स बघते त्याचा.
गाईज, आम्ही इथे थांबलो आहोत गणेश मंदिराच्या इथे. आता आम्ही जेवणार आहोत. कल्याणीचं कामावरती ऑनलाईन सगळं काम चालू आहे, त्यामुळे ती अजूनही पिसळलेली आहे. आम्ही ते गणपती बाप्पाच्या मंदिरात गाडी तिथे लावली आहे वरती
सिर्फ मेल उठाने का ड्राफ्ट भी मुझे भेज दिया है.
आणि बाप्पाच्या मंदिरात जेवण घेऊ.
ऐसे चलता है क्या?
चला.
पकडी घे.
सगळेजण जेवायला घेतलंय आणि भाकरी घे तोड. आणि हा हा मेन्यू आहे, हा कल्याणीने बनवला आहे, सिमला मिरची भरलेली आणि मोनिकाने आणलाय वरण भात आणि या नल्या नल्या. येस. आणि शेंगदाण्याची चटणी आणली आहे मोनिकाने. हे आम्हाला तोंडी लावायला नेहमी आम्हाला खायची आहे.
तर काय म्हणतात, जेवण कसं आहे?
कसं झालं जेवण सांगा.
योगाचा थोबाड.
योग्याला काय आवाज लागला?
कॉन्सन्ट्रेट फक्त जेवण. आता फालतू बडबड करायची नाही.
नाही बघितलं कल्याणी, तुला काय वाटतं तुझ्या सिमला मिरची बद्दल?
चांगली झाली.
का खाल्ली नाही अजून?
बाई, काकडी ताटात येणार नाहीये, इकडे कापून ठेवले.
तुम्ही जेवायला सुरुवात करा, ज्याला पाहिजे तो सोलून खाल.
अरे नाही, असं थोडी आहे, असं थोडी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं असलं तर काय लॉजिक आहे? मग तुमच्यात आणि माझ्यात फरक काय?
मग
बरोबर.
म्हणजे तुम्ही आम्हाला काय समजता?
खास करून Shraddha Mhatre.
मग एकत्र जेवायला बसलोच कशाला आपण?
छान झाले. काय
नाही ते काकड्यांचं दाट फिरव असं. तुम्हाला नको या.
मग मला
बटाटी बटाटी आहेत का काय? बटाटा.
बटाटो.
बटाटो टाकलाय.
बटाटो टाकले ते, बटाटे नाही, बटाटो.
डायरेक्ट एकाचे दोन तुकडे.
या एक घाव दोन तुकडे मधल्यात ना, म्हणून मी असं करतो.
येस. हम लोग चुरा नहीं करते क्या?
पण ही भाजी तशी नाही झाली आहे.
कशी?
जशी व्हायला पाहिजे होती.
दे रे प्लेट, दे लवकर.
म्हणजे
हो, जरा जागा गेली.
तुला कशी पाहिजे होती?
खाली करून दे.
त्या दिवशी कशी केलेली तुम्ही मिक्स भाजी?
दे मला.
बस.
बाबू
मग तशी आज त्याला जिमीला नको होती ना, म्हणून आज अशी केली.
म्हणजे प्रियेश म्हात्रेला जे पाहिजे होतं ते पाहिजे.
काकडी काढायची राहिली.
बघ आता चाबडा कसा बोललेला.
आज तुम्हाला पाहिजे तशी झाले का
खाऊन बघेल तो.
मी अजून खाल्ली नाही.
वाटाण्याची भाजी?
आपलं जेवण होईल ते तो काकड्याच साफ करेल.
आज त्यांची भाजी लागले.
नाही वाटाणा.
वाटाणा.
हे बघ, इथे राहतो आता मागे डायरेक्ट समुद्र.
अजून वरण भात खायचा.
चिवला बीच, चिवला बीच. तिथे रूम आहे. लास्ट टाइम आमची रूम इथे समुद्र दाखवलेला. बोललो तिकडे तिकडे चिवला बीच. मी बोललो एवढ्या लांब नाही का ते. तो बोलला 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे.
आईज आम्ही आता चहा पिण्यासाठी झोपेतनं उठून चहा पियाला उतरलो आहोत आणि थोड्या वेळात पोहोचू.
झोपेतून उठून आलेलो आहे. हा.
किती आता कुठे आलो होत आपण?
वाजले आहे.
आत्ता कणकवली.
कणकवलीमध्ये आलोय. एक थोड्या वेळाने आम्ही पोहोचू. जरा फ्रेश होण्यासाठी उतरले. सगळे झोपा काढत होते, तुम्ही बघितलात डेंजर. मोनिका योग्या घोरत होते.
तिकडे मी काय बोलतो, तुम्ही तिकडे गेला तिकडे बेसिन आहे.
सगळे मस्तपैकी फ्रेश झालेत आणि अमृततुल्यचा कोकण रत्न अमृततुल्य हा आम्ही चहा इथे ट्राय करतोय. धैर्याने मॅगी मागवले. हो नाही हो नाही आमचं बाळ.
आले माझ्या बाबा.
आणि आम्ही आईज आईस्क्रीम खातात सगळे. योगे योगे इथे दाखव काय या.
बघा मशरूम आईस्क्रीम दादाचा.
काहीच
परी परी जेवली का?
आता झोप आले, तुम्ही बघितलात.
परीने बांधली घातली डोक्यावर तिच्या स्वतःच्या
नाश्ता झाल्यावर आम्ही म्हणजे चहा बी पिऊन झाल्यावर निघालो आणि मग आता पोहोचल्यावर मग
काय?
अच्छा.
जेवलो.
परी, ए पर्णिका, मला वाटलं लागले का म्हणून.
जेवतानाचा मला मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला. आणि आता हे लोक आईस्क्रीम खातात.
पर्णिका, ए पिल्लू,
तर आजचा हा अख्ख्या दिवसाचं रुटीन जेवढं तुमच्याबरोबर मला शेअर करता आला तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
जेवली राजा?
तर आजचा आमचा फर्स्ट डे हा ट्रॅव्हलिंगचा गेला आहे.
जेवली पिल्लू?
उद्यापासून उद्या आम्ही जाणार आहोत बीचवर.
नाक साफ करा थोड्या वेळात.
बीचवरचं अख्ख्या दिवसाचं काय असेल रुटीन, बीचवरनं कुठे जाणार आहोत, काय शॉपिंग करणार आहोत तेही तुम्हाला दाखवेन.
औषध पी. हा, विक्स लाव झोपताना.
सो आजच्या दिवसभराचं रुटीन आमच्या मालवणमध्ये म्हणजे माझ्या गावी, माझ्या माहेरी
काय? वरती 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 लाव, वरती नाकाला लाव, आतमध्ये नको लावू.
जेवढं तुम्हाला दाखवता येणार आहे ह्या 3-4 दिवसामध्ये तेवढं दाखवणार.
हा,
आंगणेवाडीची यात्रा पण.
काय?
सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
आवाज नाही.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
हा, डोक्याला, छाती.
आता याची राईड्स आहे, बनाना राईड्स. आणि आम्ही मॅगी मागवली आहे. आमच्या आमचा चिकलू आता उठलाय, सकाळ झाली, चिकलू उठला.
तू ऐकून घेऊ.
तुला माहिती नाही तो पक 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 पिक्चर मधला म्हणून इथं धैर्य बसलाय. बाय बाळा, मज्जा आली.